त्यामुळं ज्याचं ज्याचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय त्याचे सगळ्यांचे पंचनामे केले जातील.
असं ऊस वीस सगळे लोकांचं वाहून गेले.
सोयाबीन, तूर, ढोराचे नुकसान झालेली आहे.
गेली 40 वर्ष एवढा कधी पाऊस पडला नव्हता, परंतु ह्या वर्षी पाऊस पडलेला आहे.
तर सारखाच पाऊस आहे एक महिन्यापासून.
नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. मराठवाड्यामध्ये ह्या काही दिवसामध्ये ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाली होती. या ठिकाणी भयंकर पाऊस झाला. खरं तर मुखेड या परिसरामध्ये अक्षरशः ढगफुटी झाली आणि त्या ठिकाणी आपण पाहतोय की जवळपास 5 ते 7 लोक त्यात वाहून गेले, 3 मृतदेह सापडले. आणि असं असताना माणसांबरोबरच या ठिकाणी शेतीचंही प्रचंड नुकसान झालंय आणि शेतीचं पीक वाहून गेलं. जो शेतकरी अगोदरच हैराण आहे आणि त्याच्यानंतर अति पाऊस, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं झालेलं पीक हे पाहता आज या ठिकाणी जे कृषी मंत्री आहेत दत्तात्रय भरणे, ते आज नांदेड जिल्ह्यामध्ये ते आले आहेत. आणि विशेष म्हणजे नांदेड जिल्ह्यातील या बरड शेवाळा या परिसरात, बामणी फाटा या परिसरामध्ये आज ते शेतीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि नुकसान पाहण्यासाठी कृषी मंत्री या ठिकाणी येणार आहेत. नक्की कृषी मंत्री काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. सर, काय सांगाल, सध्या एवढी परिस्थिती या ठिकाणी पूर हे झालंय, शेतकऱ्यांचं नुकसान झालंय.
शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. गेली 40 वर्ष एवढा कधी पाऊस पडला नव्हता, परंतु ह्या वर्षी पाऊस पडलेला आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकच सांगायचं आहे की करायचं की आज आम्ही सगळे इथं आलेलो आहोत. त्यामुळं ज्याचं ज्याचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय त्याचे सगळ्यांचे पंचनामे केले जातील. आणि विशेषतः या राज्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान हे नांदेड जिल्ह्याचं झालेलं आहे. त्यामुळं इथल्या शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे त्याचे पंचनामे करून भरपाई दिली जाईल.
तर मुखेड तालुक्यात ढगफुटीची परिस्थिती झाली, पिकाबरोबर माणसंही वाहून गेली, काय सांगाल?
शेवटी आता तुम्हाला माहित आहे नैसर्गिक संकट आहे, आता सगळ्याला सामोरं तर गेलंच पाहिजे. पण जे जे काय झालं असेल त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शासन त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे सगळ्यांना मदत करेल.
की असं ऊस वीस सगळे लोकांचं वाहून गेले, असं सोयाबीन सगळं.
सोयाबीन, तूर, ढोराचे नुकसान झालेली आहे. ऊस नदीच्या काठामध्ये जे
किती दिवसापासून पाऊस सुरू आहे?
कमीत कमी म्हणजे 5 दिवस झाले सारखं चालू आहे. म्हणजे
5 दिवसामध्ये जास्त मोठा पाऊस आहे. अगोदर सारखाच पाऊस आहे एक महिन्यापासून सारखाच लगातार. म्हणजे शेतीचे काम खोळंबलेत, पण या 5-7 दिवसापासून असा पाऊस चालू आहे की अतोनातच.
शेतीचं काय काय नुकसान झालं?
शेतीचं नुकसान म्हणजे असे बंधारे फुटले, कुठं ते कोंडलेले ते हे केले, शेड याच्या काठचे वाहून गेलेत काही.
नाल्याकाठचे.
आज आपण पाहतोय की या ठिकाणी बरीचशी पूरपरिस्थिती असल्यामुळे या ठिकाणी बरचसं पाऊस चालू असल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. काय सांगा?
का सगळं कापस खराब झाले, कापस पडले पाण्या पुरामुळं, हा सोयाबीन पडले आडवे, हा पुरामुळं फार नुकसान, काय बाधी फुटल्या, हा लय भयंकर हे झालेलं आहे.
काय सांगाल काका?
टोंगळा इथं
बरोबर आहे सर, लई कापसाचं याचं त्याचं लई नुकसान झालेलं आहे. हो.
मग काय तुमची काय मागणी आहे शासनाकडे?
शासनानं काहीतरी आम्हाला आमच्याकडे पाहावं थोडंफार.
काय म्हणताय?
शेतकऱ्याकडे काहीतरी बघायला पाहिजे शासनानं, फार नुकसान झालेलं आहे हा त्याच्यामुळं.
एक वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. शेतकरी मात्र त्या आश्वासनाकडे आशा लावून पाहत होता, पण त्या आशेनंतर आता जे पीक आलं आहे ते देखील या ठिकाणचं वाहून गेलं आहे. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांना एका कडेला जी आशा होती शेतीमाफीचं आपलं कर्जमाफी भेटायला पाहिजे, पण आता झालेलं नुकसान आता या दोन्ही बाजू ज्या आहेत सरकार कुठपर्यंत सांभाळते हे पाहणं देखील या ठिकाणी गरजेचं आहे.